नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज पुणे, सामान्य माणसाच्या प्रगतिशील विचारांचा.
कुटुंब आणि एवढे मोठे मावळे शिवाजी राजांनी जर राज्य केलं असेल तर ते विश्वासाने 18 पगड जातीचे मावळे एकत्र केले आणि स्वराज्याची स्थापनेची शपथ घेतली. आदिलशाही या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत असताना राजमाता जिजाऊंनी शिवरायांना एक वेगळ्या प्रकारचे विचार दिले. रामायण महाभारतातील कथा सांगून त्यांचं मतपरिवर्तन केलं आणि राजांना सांगितलं की राजे, या जनतेला जर सुखी करायचं असेल तर काहीतरी वेगळा निर्णय तुम्ही घेतला पाहिजे. आपलंही एखादं छोटंसं राज्य जे आहे ते राज्य निर्माण केलं पाहिजे. आणि म्हणून राजांनी आपल्या मावळ्यांसह अवघ्या वयाच्या 14व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ नुसती घेतली नाही तर ते पूर्णत्वाने पूर्ण करण्याचं काम जे आहे ते काम त्यांनी केलं. राजांना मुघल म्हणजे आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज अशा सगळ्या प्रकारचे विरोधक होते. परंतु राजांनी हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी त्यांना जर कोणत्या गोष्टी महत्वाच्या जर उपयोगी पडल्या असतील तर त्याच्या सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे राजांना इथल्या प्रदेशाची इतंभूत माहिती होती आणि राजांचा निर्णय हा अतिशय आश्चर्यकारक आणि वेगवान होता. ज्यावेळेस अफजल खानाच्या रूपाने या महाराष्ट्रावर संकट आलं, राजांच्या ऐवजी जर दुसरा एखादा राजा असता तर म्हणाला असता आपल्या सेनापतींना का तुम्ही जा, परंतु नाही, स्वराज्यावर आलेलं हे संकट राजांनी लिलयेने पार पाडलं आणि आपल्या विजयाची घोडदौड जी आहे ती घोडदौड सुरू केली. तुम्हा सर्वांना माहिती आहे की तोरण्यापासून राजांनी सुरुवात केली. एक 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 किल्ला, त्याच्यानंतर पुरंदर असेल, कोंढाणा असेल, चाकणचा किल्ला असेल, हे एक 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 किल्ला घेण्याचं काम त्यांनी केलं. तोरणा गडासमोर असणाऱ्या डोंगराची साफसफाई केली आणि त्या ठिकाणी जो तयार किल्ला केला राजगड, ही राजांची पहिली राजधानी. राजे इकडे गडा मागून गड घेत होते आणि तिकडे आदिलशाहीमध्ये मात्र गोंधळ उडत होता. शहाजी राजांना त्या ठिकाणी विचारणा केली जात होती, पण शहाजी राजांनी सुद्धा ते आपलंच काम करत आहेत अशी समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु ते फार काळ टिकलं नाही आणि अफजल खानाच्या रूपाने ह्या राज्यावर संकट चालू आलं. ते पुढे झाल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, शाहिस्ते खान पुण्यावर स्वारी करून आले. 2-3 वर्ष त्यांचा वेढा जो आहे तो वेढा त्या ठिकाणी लाल महालावर होता. तिथं सुद्धा राजांनी आपले निवडक मावळे घेतले आणि शाहिस्ते खानाची 4 बोटं जी आहे ती बोटं छाटली.
शाहिस्ते खान सुद्धा घाबरले आणि औरंगजेबाला सांगितलं, मी आता जास्त काळ इथं राहू शकत नाही. आणि बघा, सगळं चंबू गव्हाळ आवरून ते पुन्हा माघारी गेले. ज्यावेळेस राजांनी शाहिस्ते खानावर हल्ला केला त्यावेळेस औरंगजेब शाहिस्ते खानाच्या महालातील एक मुलगी जी आहे ती बेपत्ता झाली होती, पण राजे तोपर्यंत निघून गेले होते. गडबड गोंधळ उडाला, मुलगी सापडेना. आणि मग त्या ठिकाणी ती बातमी जी आहे ती शाहिस्ते खानाच्या कानावर आली. शाहिस्ते खानाने सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, शिवाजी राजे त्या मुलीला पळवणारच नाही, पण चुकून जरी ती त्यांच्या बरोबर गेली असेल तरी ती मुलगी सन्मानाने या ठिकाणी पुन्हा आणली जाईल. म्हणजे
योग्य असं आपल्याला दिशा देण्याचं काम या महात्म्यांनी केलं आहे. म्हणून मी या shivjayanti च्या निमित्ताने या सर्वांना शुभेच्छा आणि सदिच्छा देतो आणि ते सांगतो. जय जय महाराष्ट्र, जय भीम.
करण्यासाठी यायचं आहे अनुराधाताई सोसे, नीलमताई खंडारे आणि अरुणाताई कोरडे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आहे आणि नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार करायचा आहे. साधनाताई कोरडे, आपणास विनंती आहे, आपण कृपया स्टेजवर यायचे.
विविध क्षेत्रातील नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जनसंवाद न्यूज पुणे.